ह्या श्रावणी सोमवाराच्या निमित्तानं जुन्नर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील अतिशय भाविक भक्त इथं उपस्थित झालेले आहेत. खरं वास्तविक शासनाचा जे निधी येतो तो नाही तिथंच खर्च होतो आणि हे मंदिर म्हणजे फार पूर्वीचा वडीलजीचा मंदिर इथं असताना आजच्या आपल्या तालुक्याचे नाही जिल्ह्याचे म्हणलं तर खासदार अमोलजी कोल्हे साहेब हे आम्ही भरगच्च मताने निवडून दिलेले आहेत. तर त्यांच्या रिक्त काही आमच्या ह्या कुकडेश्वराच्या माध्यमातून निधी उपलब्ध व्हावा. काही आपल्या तालुक्याचे आमदार आहेत अतुलजी बेनके साहेब, त्यांनी सुद्धा इथं काहीतरी निधी उपस्थित करावा. नाही तिथं निधी देता आणि काही कालामध्ये काही का कुकडेश्वरला दोन कोटी मंजूर झालं, एक कोटी मंजूर झालं, तरी हे काही अस्तित्वात आलेले नाही. तरी मी सगळ्या तालुक्याच्या प्रतिनिधींना, कार्यकर्त्यांना विनंती करतो का ह्या आपल्या कुकडेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, कळस झाला पाहिजे, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी, जय कुकडे.